आजवर मराठी मनोरंजन विश्वात अनेक उत्तम उत्तम आणि वेगवेगळ्या शैलीचे सिनेमे तयार झालेत. प्रेमकथा असो, कौटुंबिक विषय असो किंवा पौराणिक कथा, प्रत्येक शैलीमधले सिनेमे पाहणं प्रेक्षक पसंत करतात. पण कॉमेडी सिनेमे पाहणं हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळाच चाहता वर्ग बघत असतो. काही सिनेमे असे असतात जे कितीही वेळा पाहिले तरी तितकेच आवडतात आणि कंटाळा सुद्धा येत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असेच काही टॉप फाय कॉमेडी सिनेमे सांगणार आहोत जे या वीकेंडला तुम्ही नक्कीच बिंज वॉच करू शकता. या यादीत पहिलंच नाव म्हणजे ashi hi banva banvi हा सिनेमा. या सिनेमाचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. शिवाय हा सिनेमा लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या मनात घर करेल असाच आहे. सिनेमातले डायलॉग्स तर आजही अनेकांच्या तोंडपाठ आहेत. लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन पिळगावकर, सिद्धार्थ राय, निवेदिता सराफ, सुप्रिया पिळगावकर, प्रिया बेर्डे आणि अश्विनी भावे या कलाकारांच्या या सिनेमात मुख्य भूमिका आहेत. हा सिनेमा संपूर्ण कुटुंब अगदी बसून पाहू शकतो असा आहे. हा सिनेमा सध्या ॲमेझॉन प्राईम या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पाहता येईल. दुसरा सिनेमा म्हणजे नवरा माझा नवसाचा. अभिनेते सचिन पिळगावकर यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलं असून हा एक मल्टी स्टारर सिनेमा आहे. गाणी आणि त्याचसोबत सगळेच डायलॉग्स आजही सगळ्यांच्या अगदी तोंडपाठ आहेत. दोन हजार चार साली नवरा माझा नवसाचा हा सिनेमा रिलीज झाला, तर दुसरा भाग दोन हजार चोवीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या दुसऱ्या भागात स्वप्नील जोशी आणि हेमल इंगळे यांच्या मुख्य भूमिका होत्या. हे दोन्ही भाग ॲमेझॉन प्राईमवर बघता येतील. दोन हजार आठ साली आलेल्या de dhakka या सिनेमाचा तर वेगळाच फॅनबेस आहे. सिच्युएशनल कॉमेडी ज्याला आपण सिटकॉम असं म्हणतो ते या सिनेमात पाहायला मिळतं. मेधा मांजरेकर, मकरंद अनासपुरे, सिद्धार्थ जाधव, शिवाजी साटम, सक्षम कुलकर्णी, गौरी वैद्य, संजय खापरे हे कलाकार प्रमुख भूमिकेत झळकलेत. मुलांना आवडेल असा हा सिनेमा आहे. तर या सिनेमाचा दुसरा भागही दोन हजार बावीस मध्ये आपल्या भेटीला आला. हा सिनेमा आता झी फाय या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पाहता येईल. भरत जाधव आणि सिद्धार्थ जाधव असे कलाकार जेव्हा एकत्र येतात तेव्हा काहीतरी धमाल ही घडतेच. असाच एक धमाल सिनेमा म्हणजे jatra. हा सुद्धा एक मल्टी स्टारर सिनेमा आहे. क्रांती रेडकर, सिद्धार्थ जाधव, भरत जाधव, कुशल बद्रिके, प्रिया बेर्डे, उपेंद्र लिमये आणि विजय चव्हाण यांच्या अभिनयाने नटलेला हा सिनेमा आहे. हा सिनेमा प्रेक्षकांना आजही इतका आवडतो की या सिनेमाचा दुसरा भाग आणण्याची ते मागणी करतायत. jatra हा सिनेमा सुद्धा ॲमेझॉन प्राईमवर बघता येईल.
पाचवा आणि सर्वात जबरदस्त सिनेमा म्हणजे gadhvacha lagna. गंगी आणि सावळ्याच्या गोड संसाराची ही गोष्ट आहे. शिवाय त्यांच्या गाढवाचं त्यांच्या आयुष्यात एक वेगळं स्थान असतं अशी ही मजेशीर गोष्ट आहे. प्रत्येक सीनला प्रेक्षक खळखळून हसतो. आजही या सिनेमाचा एक वेगळा चाहता वर्ग आहे. यापैकी तुमचा ऑल टाइम फेवरेट सिनेमा कोणता हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.